लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
नगरच्या केडगाव या ठिकाणी संदीपदादा कोतकर युवा मंचच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला तानाजी मालुसरे यांचे तेरावे वंशज कुणाल मालुसरे, गोरक्षक मिलिंद एकबोटे आणि संदीपदादा कोतकर युवा मंचचे अध्यक्ष भूषण गुंड यांसह विविध मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवरायांची आरती करून अभिवादन केलं गेलं. या कार्यक्रमानिमित्तानं जे एस एस गुरुकुलच्या विद्यार्थ्यांनी विविध मर्दानी खेळ सादर केले. ढाल तलवार यांचं प्रात्यक्षिकही सादर केलं. आयोजकांच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचा सत्कार केला गेला. केडगाव भागामध्ये संदीपदादा कोतकर युवा मंच सातत्यानं वेगवेगळे उपक्रम राबवत आहे. सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक तसेच महापुरुषांची जयंती यासारखे अनेक उपक्रम हाती घेतले असून महापुरुषांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम हे मंच करणार असून सातत्यानं असे उपक्रम राबवणार आहे, असंही स्पष्ट केलं गेलंय.
संबंध भारताचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त केडगावमध्ये संदीपदादा कोतकर युवा मंचच्या माध्यमातून शिवजयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला. त्या या कार्यक्रमामध्ये जे एस एस गुरुकुलच्या विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर असे लाठीकाठीचे प्रात्यक्षिक असून तानाजी मालुसरेंचा गड आला आणि सिंह गेला हा देखावा असन अतिशय उत्कृष्ट प्रतीने या ठिकाणी सादर केला. त्याबद्दल मी जे एस एस गुरुकुलचे प्राचार्य कटारिया सर यांचे खूप मनापासून आभार मानतो का या युगामध्ये जे बाल मुलांना ते या ठिकाणी जे काय प्रशिक्षण देतात, मैदानी खेळाबरोबर मर्दानी खेळाचं सुद्धा त्यांना जे शिकवण या ठिकाणी दिली जाते, त्यामुळं मुलांना शिवाजी महाराजांचा इतिहास या ठिकाणी समजणार आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी तानाजी मालुसरे यांचे तेरावे वंशज कुणालजी मालुसरे, त्याबरो त्याचबरोबर गोरक्षक एकबोटे सर, सचिनदादा भोसले सर, सेनापती हंबीरराव मोहिते यांचे वंशज मोहिते साहेब या सर्वांचं या ठिकाणी मार्गदर्शन लाभलं आणि या युवा मंचाच्या माध्यमातून आम्ही असे वेगवेगळे उपक्रम नेहमीच घेत राहू.
आज केडगाव अहिल्यानगर येथे हिंदुस्थानचे दैवत हिंदुस्थानचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त केडगाव येथे संदीप दादा कोतकर युवा मंच व जयशेष गुरुकुल या यांच्या वतीने जी शिवजयंती साजरी झाली, या शिवजयंती साजरी करण्यामागचा एकच हेतू होता की जे लहान मुलं असतील किंवा केडगावमधील ग्रामस्थ असतील यांच्यामध्ये हिंदू भावना जागी झाली पाहिजे. तसेच आमचे नेते संदीप दादा कोतकर व सचिन आबा कोतकर आम्ही कायमच हिंदू धर्माचे नवीन नवीन कार्यक्रम आयोजित करीत असतो. या कार्यक्रम आयोजित करण्यामागचा एकच हेतू की आपल्या सर्व समाजामध्ये हिंदूची भावना जागी झाली पाहिजे, या हेतूने अनेक कार्यक्रम होत असतात. तसेच अखंड हिंदुस्थानचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना यांच्या जयंतीनिमित्त सर्व नगरवासियांना शुभेच्छा देतो व तसेच या कार्यक्रमासाठी गौरक्षक मिलिंदजी एकबोटे साहेब व तानाजी मालुसरे यांचे तेरावे वंशज मालुसरे सर हे सर्व उपस्थित होते. या सर्वांचे मी केडगावमध्ये स्वागत करतो व यापुढेही असेच हिंदू जनजागृतीचे कार्यक्रम पुढे घेतले जातील.
बादशाहनी निर्णय दिला. बादशाहचा निर्णय ऐकून अख्खं विजापूर गोंधळात पडलं. बादशाहनी सांगितलं, आजपासून विजापूर शहरामध्ये हिंदू लोक ज्या गोमातेला मानतात ती गाय कापायला बंदी आहे. बादशाहनी निर्णय दिला. अहो, महाराष्ट्रामध्ये गोहत्या बंदीचा निर्णय दोन हजार पंधरा साली आला, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर साठ पासष्ट वर्षानंतर. पण शिवाजी महाराज उभे राहिले बादशाच्या समोर आणि अर्ध्या तासात बादशाला बुद्धी आली की गोहत्या बंदी झाली पाहिजे. आणि त्या बादशाने त्या विजापूर गावातले सगळे कसाई त्यांना सांगितलं की आजपासून तुम्ही गावात राहायचं नाही, गावाच्या बाहेर तुमची वस्ती करा. म्हणून शिवाजी महाराजांना एक महत्वाचं विशेषण लावलं जातं, त्यांचं वर्णन करण्याकरता एक महत्वाचा शब्द वापरला जातो, आद्य गोरक्षक छत्रपती शिवाजी महाराज की जय, अशी घोषणा आहे. आद्य गोरक्षक, पहिले गोरक्षक शिवाजी महाराज. मित्रांनो, वयाच्या बाराव्या वर्षी जो कोणाला घाबरत नव्हता, जो कुठेही घुसायला तत्पर होता आणि देव देश आणि धर्माच्या रक्षणासाठी, देव देश आणि धर्माच्या अस्मितेसाठी तो जोर उदार होता, असा शिवाजी महाराज. असे तुम्ही शिवाजी महाराज आठवा. वयाच्या सोळाव्या वर्षी त्यांच्याकडे काही नव्हतं, एक तोरणा किल्ला होता, पंधरा सोळा मित्रांची टोळी होती.
आणि फक्त त्रेचाळीस गावांची जागीर होती. परंतु शिवाजी महाराजांचं गुण इतके होते की त्यांनी कष्ट केले, परिश्रम केले, मावळे कमवले, लोकांशी अत्यंत मधुर वाणीने, गोड वाणीने बोलून लोकांची मनं जिंकली, निरनिराळे किल्ले बांधले, लोक जोडले आणि चव्वेचाळीसाव्या वर्षी एका किल्ल्याचे तीनशे किल्ले झाले.
यावेळी तानाजी मालुसरे यांचे तेरावे वंशज कुणाल मालुसरे, मिलिंद एकबोटे, राजेंद्र मोहिते, सचिन भोसले पाटील, संदीप कोतकर युवा मंचचे अध्यक्ष भूषण गुंड, विद्यालयाचे प्राचार्य आनंद कटारिया, संचालक बापू सातपुते, सागर सातपुते, महेश सरोदे, दत्ता कोतकर, रामदास काकडे, अभि ठुबे, सनी थोरात, सोनू कोतकर, अनिकेत कोतकर, मुन्नू बगळे यांसह केडगाव ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.